आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण जे सरकारने केंद्र सरकारने जे पन्नास रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे त्याविरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो रिक्षाचालक बांधव उपस्थित आहे आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे दोन हजार सोळा ता साली आपण जे आर काढून ज्याकडून रिक्षा चालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड जुलमी दंड लावलेला आहे त्या जुलमी दंड ज्वारीत रद्द करावे अन्यथा येणारे दहा दिवसात जर आपण हे जुलमी दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा महाराष्ट्रातील पूर्ण सोळा लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम आम्ही आमदार उपोषणसाठी बसणार आहे आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेली या आंदोलनामध्ये का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांचे हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतेही संघटनाचं नहून नसून हे पूर्ण रिक्षाचालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक भाई मुला साहेब आणि अजित कसल्या स्वरूपात पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला पन्नास रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे जेणेकरून आज सोलापुरातील पन्नास ते साठ टक्के रिक्षा असे आहे ज्यांना दहा हजार ते एक लाखपर्यंत दंड बसलेला आहे तर त्या दंडाविरोधात आम्ही हे हे केलेलं आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा अजिज खान साहेब आहे यांचे नेतृत्वात आम्ही हे एक दिवस लक्षणं उपोषण केलेलं आहे रिक्षा चालकाला हे शासन ते रिझर्व बँक समजत आहे त्यांच्या दैनंदिन उत्पन्नातून जेवढी लूट करता येईल तेवढी लूट करायचे रोज नवीन नवीन फंडे या ठिकाणी सरकार शोधत आहे आणि याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी जे दोन हजार सोळाला जो निकाल झाला होता जो निर्णय झाला होता तिची अंमलबजावणी महाराष्ट्राचा परिवहन विभाग करू लागला आणि त्या परिणामी आज अनेक रिक्षाचालकाला लाख लाख रुपये दंडाला विलंब शुल्काला त्या ठिकाणी समोर जावं लागलं प्रचंड असा असंतोष रिक्षाचालकामध्ये निर्माण झालेला आजचा हा आंदोलन लाक्षणिक जरी असलं तरी याला एक विशेष असं महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे कारण कुठल्याही एका संघटनेचं हे आंदोलन नाही हे आंदोलन रिक्षाचालकाचं चा आंदोलन आहे संघटना विरहित या ठिकाणी आंदोलन स्वतःच्या हक्कासाठी रिक्षावाल्यांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनात आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि भविष्यातील आगामी उग्र आंदोलनाची चुनूक या ठिकाणी दाखवून दिलेली आहे आता हे पहिला टप्पा जर या ठिकाणी झाला आता दिशा काय असणार हिच्या पुढं आम्ही या ठिकाणी संपूर्ण रिक्षा चालकामध्ये या ठिकाणी हे करून या सरकारला सळोगे पळो करणार याकरता परत एकदा सोलापूरच्या इतिहासात जे नमूद होतं त्या पद्धतीने रिक्षावाल्यांचा अभूतपूर्व सुद्धा होईल उग्र मार्गाने आंदोलन होतील मोर्चे होतील निवेदनं होतील प्रसंगी आमच्या ज्येष्ठ सहकार्याने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या विधानभवनावर सुद्धा आम्ही धडकल्यास मागे पुढं होणार नाही नाहीतर या ठिकाणी या माध्यमातून सरकारला आमचा इशारा आहे आज रिक्षाचालकाच्या आंदोलनाला तुम्ही लाईटली घेऊ नका नाहीतर जरांगे पाटलानं जे तुमचा हाल केलं या लोकसभेत त्याच्यापेक्षा वाईट हाल विधानसभेत हे रिक्षाचालक केल्याशिवाय सोडणार नाहीत याची जाणीव या सरकारनं ठेवावी असाच इशारा या निमित्तानं मी देत अजिज खान बोला तुमचं अजीज खान गेले वीस पंचवीस वर्षापासून केंद्र व राज्य सरकार हे राज्यातील किंवा भारत देशातील रिक्षाचालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे आणि आज अशी परिस्थिती आहे यांच्या उत्पन्नाला एवढे भोकं पडलेले आहेत तर सर्व भोकं मिळून संपूर्ण फाटलेलं आहे भगदाड झालेलं आहे अशी परिस्थिती आज झालेली आहे आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आज रिक्षाचालकांच्या तांत्रिक योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाकरता शासनाने विलंब शुल्क म्हणून दररोज पन्नास रुपये आकारण्याचा मानस केला आहे तशी अधिसूचना काढले आदेश काढलेले आहेत आणि हे आदेश, आदेश रिक्षाचालकांना पूर्णपणे धुळीस मिळवणारा आहे त्यांच्या संसाराची राखरांगोळी करणारा ठरणार रा आहे व तसेच याआधी केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मुक्त परवाना किंवा रिक्षा चालका रिक्षाची आयु मर्यादा पंधरा वर्षाची अशा अनेक प्रकारे त्यांनी रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे याकरता आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक संप करून पुढील तयारी करणार आहोत आणि पुढे मुंबईला परिवहन आयुक्त कार्यालय या ठिकाणी भीक मागो आंदोलन सारखा आंदोलन करणार कारण आमच्या रिक्षा चालकाकडं हा दंड भरण्यासारखी आमची परिस्थिती नाही आहे आम्ही हा दंड शासनाला लागलेली भीक भरून काढण्याकरता भीक मागो आंदोलन करून शासनाला आम्ही या पन्नास रुपयाप्रमाणे भीक देणार आहोत यापुढेही असाच आंदोलन जोपर्यंत हा निर्णय होत नाही हा दंड माफ होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन दिवसेंदिवस उग्र करत राहणार रा। okay.